पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन आणि पाली विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पाली भाषा परिसंवाद या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उद्घाटक चंद्रकांत सांगलीकर, अध्यक्षस्थानी विद्यापीठ कुलगुरू प्रकाश महानवर होते. दुसऱ्या सत्रात डॉक्टर विजय मोहिते तर समारोप सत्रात प्रमुख पाहुणे पूज्य भदंत डॉक्टर यश काश्यपायन महाथेरो तसेच लक्ष्मीकांत दामा, प्राध्यापक कुलगुरू अहिल्या होळकर, राजाभाऊ सरवदे, डॉक्टर अतुल लकडे, डॉक्टर गौतम कांबळे ही सन्माननीय सदस्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र, तर आयोजक डॉक्टर उत्तम कांबळे व आयुष्मान विजयकुमार झांबरे आणि सर्व आजी माजी पाली विद्यार्थी उपस्थित होते.
पूज्य भदंत डॉक्टर यश काश्यपायन साहेबांचे विचार म्हणजे आजही प्रेरणादायी दीपपणाच्या कार्यक्रमाची सुरुवात करतो.
श्लोक अहिल्यादेवी सोलापूर होलकर विश्वविद्यालयस्मिन् महापंडितो बाबासाहेबो आंबेडकर अध्यासनंच भाषा च साहित्यस्मा पाली विभागो अद्य पाली भाषा याणमता संघः सन्निहिताति. आज आपण या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विश्वविद्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन तसेच भाषा व वाङ्मय संकुलाच्या पाली विभागाच्या माध्यमातून पाली भाषा परिसंवादाचं या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे.
मूल्यवान आहे, त्यांचं देखील आयोजन.
पाली भाषेच्या शिक्षकांना तुम्ही मान्यता द्या. दादांनी मान्यता देण्याचं कबूल केलंय. बघूया आता कुलगुरूच्या माध्यमातून ती मान्यता लवकर आणण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि जे पाली भाषेच्या विद्यार्थ्यांची महत्त्वाची मागणी आहे की पी एच डीचा कोर्स या ठिकाणी चालू करावा. निश्चितच या संदर्भात मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये हा विषय येईल, कुलगुरू त्याला मान्यता देतील आणि एकदा का मॅनेजमेंट काउन्सिलची मान्यता मिळाल्यानंतर हा कोर्स करायला हरकत नाही. कारण आता पाली भाषा जागतिक कीर्तीची भाषा झाली, भारत सरकारने त्याला राष्ट्रीय भाषेचा दर्जा दिलेला आहे.
तर तुम्ही पाली शिका म्हणायची वेळच येणार नाही. कारण एक त्यासाठी तुम्ही राजाभाऊ आणि तुम्ही मिळून करत असाल तर नक्की होईल, कारण राजाभाऊ सत्ताधारी आहेत, त्यामुळे <laughs> नक्की घडवून आणतील.
याविषयी राजाभाऊनी बरे जरा बरेच दिवस पाठलाग केला म्हणायला हरकत नाही. अगदी गच्ची पकडण्यापर्यंत राजाभाऊनी प्रयत्न केले. त्यामध्ये सुरुवातीला थोडं हेजिटन्स होता, कारण महाराष्ट्र शासन ही आता कुठल्याही अध्यासन केंद्राला फायनान्शियल सपोर्ट देत नाही. तुमचं झाड.
हंसधादेवी प्रियांका.
पाली भाषेची स्थापना भगवान बुद्धानं केलेली नाही. बुद्धानं पाली भाषेची स्थापनाही केली नाही. मग पाली भाषा म्हणजे नेमकी काय? तर आणि पाली भाषेची व्याख्या तुम्हाला सांगतो, अशी आश्चर्यचकित करणारी व्याख्या आहे. इतकी सुंदर व्याख्या मला कोणत्याच भाषेची दिसत नाही. मी कोणत्या भाषेला कमी लेखत नाही आणि कोणत्या भाषेला मोठं मानत नाही, कोणती भाषा अवैज्ञानिक मानत नाही, सर्वच भाषा वैज्ञानिक आहे. काय तर पाली भाषेची व्याख्या इतकी सुंदर आहे, तुम्हाला ऐकून आनंद होईल. पालेती वा रखेती इतिपी पाली अशी व्याख्या बुद्ध घोषांच्या विशुद्धी मग्गामध्ये आणि अठ्ठकथामध्ये पाली भाषेची अशी व्याख्या आली आहे. पालेती वा रखेती इतिपी पाली. अभिधानप्प दीपिका एक शब्दसंग्रह म्हणजे डिक्शनरी आहे अभिधानप्प दीपिका प्राचीन काळातली, त्याच्यातही हीच व्याख्या आहे, पालेती वा रखेती इतिपी पाली. मला ती व्याख्या ऐकून कंटाळा आला. कसा? पालेती वा रखेती इतिपी पाली, पालन करते रक्षण करते ती पाली. अरे हो, पण कशाचं रक्षण करते? आणि म्हणून, कारण का मी एक लहानसा संशोधक आहे, मी काही फार मोठा संशोधक नाही आहे. मी माझा प्रबंध मनोरंजक पद्धतीनं म्हणजे क्लासिकल पद्धतीनं लिहिलेला आहे. That the Buddha philosophy in the Pali literature is quite essential to the human being. Pali साहित्यातील बुद्ध वचन मानवाला अत्यंत आवश्यक असा माझा शोध प्रबंध आहे. तो कोणी बघून घ्यावं, निश्चितच ते निब्बाणापर्यंत पोहोचणार. आता.
सोलापूर विद्यापीठ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन यांच्या संयुक्त विद्यमाने पाली भाषा परिसंवादाचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं होतं. या परिसंवादाच्या निमित्तानं आपल्या सांगली विभागाचे जे डॉक्टर चंद्रकांत सांगलीकर जे आहेत त्यांचे उद्घाटन भाषण जे आहे ते आपल्या या परिसंवादाच्या निमित्तानं झालं. या व्यतिरिक्त डॉक्टर काशंपायन पूज्य भंते यांचंही मार्गदर्शन जे आहे ते या परिसंवादाच्या निमित्तानं मिळालं. सुरुवातीच्या काळामध्ये उद्घाटनाच्या समारंभाच्या निमित्तानं विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर सर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासनाचे जे काय अध्यक्ष आहेत माननीय राजाभाऊ सरोदे हे सुद्धा सकाळपासून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. समारोपाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या सर्वांचे सहकारी आणि ज्येष्ठ स्नेही डॉक्टर लक्ष्मण दामा सर हे सुद्धा उपस्थित आहेत. एकूणच पाली भाषेविषयी जो काही जो जी माहिती आहे ती पूर्ण माहिती या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये परिसंवादामध्ये चर्चेत चर्चेत आणली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक स्किट जे आहे हंस कोणाचा, हा सुद्धा एक स्किट जे आहे ते विद्यार्थ्यांनी बसवलेलं होतं. त्रिशरण जे त्रिशरण पंचशील जे आहे ते धम्म याचना करण्याचा जो काय भाग असतो तो खंडे धम्म स्कूल मोडनिंब या मोडनिंब या गावाचं जे काही स्कूल आहे त्या स्कूलनं हे सगळं आयोजित केलेलं होतं. या सगळ्याच परिसंवादाच्या निमित्तानं पाली भाषेतले जे आजी माजी विद्यार्थी आहेत त्यांनी खूप चांगलं सहकार्य जे या परिसंवादाला केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासनाच्या निमित्तानं राजाभाऊ असतील, मी समन्वयक म्हणून असो किंवा पूर्ण विद्यापीठ असेल, या परिसंवादाच्या निमित्तानं संपूर्ण सहकार्य केलं आणि हा परिसंवाद जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीनं यशस्वी झाला असं मी मानतो. सोलापूरकर असतील, पश्चिम महाराष्ट्र असेल, महाराष्ट्र असेल, देश असेल, पाली भाषेविषयीची जे जास्तीत जास्त माहिती कशी आपल्याला करून घेता येईल. सुदैवानं अलीकडच्या काळामध्ये पाली भाषेला अभिजात दर्जा जो आहे तो प्राप्त झालेला आहे. त्या अभिजात दर्जाच्या माध्यमातून सुद्धा पाली पाली विभागाचा विकास, विद्यापीठाचा विकास कसा करून घेता येईल याच्याविषयी सुद्धा प्रयत्न जे आहेत ते भविष्यामध्ये विद्यापीठाचे राहतील, एवढंच मी आपल्यासमोर सांगतो. दहावी बारावी नंतर जे काही पाली भाषेमध्ये जे सर्टिफिकेट कोर्सेस वगैरे सुरू करायचे आहेत त्याच्या संदर्भात आम्ही विद्यापीठ म्हणून एक कमिटी गठीत करू आणि त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने ते पुढे घेऊन जाता येईल तेही बघू. सध्या एम ए पाली भाषा ही कुठल्याही शाखेचा पदवीधर जो आहे तो घेऊ शकतो, त्याचा ॲडमिशन घेऊ शकतो, तो अभ्यास करू शकतो, ज्ञान प्राप्त करू शकतो, करिअर करू शकतो. परंतु बारावी पास झाल्यानंतर किंवा दहावी पास झाल्यानंतर किंवा दहावी नापास असलेले जे काही विद्यार्थी आहेत, जे काही नागरिक आहेत, त्यांना पाली भाषेमध्ये शिक्षण घ्यायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल याच्याविषयी विद्यापीठ जे आहे ते सविस्तर विचार करून एक कमिटी गठीत करून एक नियमावली तयार करून त्याच्याविषयी सुद्धा काही विचार करूया. पुढं पुढील काळामध्ये जे काही पाली भाषेचे काही शिक्षक आहेत त्यांच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून ते आम्ही जरूर लोक.